हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. तर ही नाचणी घेतलेली 1 किलो. तर तुम्हाला नाचणीच्या पिठाचं पापड कसं करायचं ते मी सांगणार आहे. तर आता ह्या नाचणीला भिजवून त्याचं सत्व काढून कसं तयार करायचं सुरुवातीपासूनच मी तुम्हाला दाखवणार. तर 1 किलो नाचणी घेतलेली आहे मी. 1 किलो नाचणी घेतलेली आहे, डी मार्टमध्ये आणलेले आहे, त्याच्यामुळे छान आहे, अजिबात घाण नाही. तरी पण ह्याला 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. धुवून कापडामध्ये बांधून ठेवायचं आहे ह्याला मोड आणायला. तर अशा ह्या नाचणीचं सत्व काढण्यापासून मी तुम्हाला सुरुवातीपासूनच दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीने. तर आता हे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर ही नाचणी आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे. किती जरी स्वच्छ असली तर ते घाण पाणी त्यातून निघतं येत असं ते नाचणीचं. तर आता ही 2-3 पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायची आहे नाचणी. हे बघा किती घाण पाणी निघाले, स्वच्छ होती तरी पण एवढं घाण पाणी निघाले. तर आता ही 2-3 पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. आता अशी स्वच्छ नाचणी धुवून घेतलेली आहे. आता काहीतरी 4-5 पाण्याने धुवून घेतलेली आहे. डी मार्टची आहे तरी पण म्हणजे कोंडा आहे त्याला, बाकीचा काय असा काय हे नाही आहे, कचरा नाही आहे, नाही तर माती बिती असं काही नाही आहे. तर आता हे नाचणीच्या वर एवढं पाणी ठेवायचं आणि त्याला ह्याला झाकण ठेवून भिजायला घालायचं मोड आणायला. आत्ता सकाळचं 12 वाजले, मी आता भिजायला ठेवली धुवून स्वच्छ. तर मी आता संध्याकाळी 8 वाजता काढून ही कापडामध्ये बांधून ठेवणार आहे, कॉटनच्या कापडात बांधून ठेवायची आहे. नाचणं सकाळी भिजायला घातलेलं आहे. तर वर असा आंबट असा फेस पण आलेला आहे हा, म्हणजे नाचणं भिजलेलं आहे आणि वर पण आलेले आहेत भिजून, असं नाचणं असं फुगलेलं आहे हे. तर आता हे आणि स्वच्छ धुवून काढायचं आहे. हे पाणी वरचं टाकायचं आहे, हे आंबूस पाणी हे आहे टाकायचं आहे वरचं काढून, आणि अजून एका पाण्यानं धुवून कापडामध्ये बांधून ठेवायचं आहे. आता 2 पाण्यानं धुलेलं आहे. आता ह्यामध्ये मी चाळण ठेवलेली आहे, त्या चाळणीमध्ये आता वरचं वरचं असं काढून घालायचं आहे, कारण का कुठं खडं गारा असल्या तर ते तळाला राहतं, म्हणून ते असं चाळणीमध्ये वरचं वरचं घ्यायचं आपल्याला घोळून. वरचं वरचं घोळून घेतलं की तळाला राहते, माती असेल खडा असेल काय असेल तर ते. आता गाळून असं कॉटनच्या कपड्यामध्ये असं बांधायचं आहे.
हे चाळणीवर ठेवलेलं मी. आता हे नितळलं आहे, याला आता असं गुंडाळून बांधून ठेवायचं आहे. ह्यामध्ये असं घट्ट असं ठेवायचं, म्हणजे सकाळी याला उघडून बघायचं मोड किती आलेले आहेत. जास्त पण मोड काढायचं नाहीत आपल्याला. तर आता रात्री नाचणं घातले ते बांधून ठेवले ते नाचणी, नाचणं म्हणतात आमच्याकडे नाचणी. तर बघू शकता तुम्ही किती छान असं मोड आलेले आहेत बघा. आता हे फॅनला सुकून घ्यायचं आहे, आता उन्हात ह्याला नाही घालायचं आहे. हे फॅनला सुकून आता दळून आणायचं आहे. बघा किती छान असं मोड आलेले आहेत. रात्री घातलेलं आहे भिजायला, पण असं छान मोड आलेले आहेत. आता हे फॅन खाली सुकायला घालणार आहे मी. हे आता सावलीत सुकवून घ्यायचं, ह्याला एक 2-3 तास मला असं टाकायचं आहे फॅन खाली. घरातच ह्याला सुकवून घ्यायचं आहे फॅन खाली आणि मग गिरणीवरून दळून आणायचं. ही नाचणी अशी बारीक अशी दळून आणलेली आहे. मोड काढून एक दिवस उन्हामध्ये सावलीला सुकवलेली होती. मोड काढून सावलीमध्ये एक दिवस सुकवलेली होती, ती आता अशी दळून आणलेली आहे बारीक. आता हिला चाळून घ्यायचं आहे मैद्याच्या चाळणीनं. ती बरोबर एक भांडं भरलेली आहे 1 किलोचं, थोडंसं गिरणीमध्ये कमी होते. तर आता हिला चाळून घ्यायचं आहे मैद्याच्या चाळणीनं. मी का तिला वस्त्रगाळ करणार नाही आहे, फक्त मैद्याच्या चाळणीनं चाळून घेणार आहे, कारण का त्याचे फायदे पण भरपूर असतात कोंड्याचे. कोंडा पण हा शरीराला लागतोच, त्यामुळे मी आता असंच चाळून घेणार आहे. हा चाळणीमध्ये पण कोंडा आलेला आहे हा, त्यामुळे वस्त्रगाळ केलेलं नाही, ही मैद्याची चाळण आहे, त्यामुळे ह्या चाळणीतूनच चाळलेलं आहे मी. मग हा कोंडा परत तुम्ही पुन्हा मिक्सरला लावून जरी त्यामध्ये घातला तरी पण चालतो, कारण का कोंडा पण हा उपयोगाचाच आहे शरीराच्या. मी आता असं सर्व पीठ चाळून घेणार आहे. हे आता एक भांडं पीठ आहे, तर त्यासाठी एक भांडं पाणी घ्यायचं आहे. अजून थोडंसं मी जादा घालणार आहे कबर, कारण का जुनही नाचणी जर असली तर पाणी थोडं जास्त लागते, म्हणजे उकळायला ठेवणार आहे. आता एक वाटीभर मी जादाच पाणी घातलेलं आहे. उकळी आल्यानंतर काढून ठेवायचं आणि लागलं तर घालायचं. नाचणीला जरा जास्त पाणी लागतं, नवीन नाचणी असली की चिकट असते, त्याला थोडं कमी पाणी लागतं. पाणी उकळलेलं आहे, त्यामधलं मी आता वाटीभर पाणी काढून ठेवणार आहे. जेवढं आता जादाच पाणी घातलेलं आहे तेवढं मी आता काढून ठेवणार आहे.
2 चमचे मीठ आणि 1 चमचा खारपापड आणि हे जिरे, जिरे पण घालणार आहे, पण मी थोड्या वेळाने घालणार आहे जिरे आणि तीळ. आता गॅस थोडा कमी करायचा आहे आणि ह्यामध्ये आता पीठ सगळं टाकायचं आहे. आता ह्यामध्ये सगळं पीठ टाकलेलं आहे. आता ही अशी होलं करून सोडायची आहेत, त्याला 5 मिनटं वाफ आणून द्यायची आहे. आता ह्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅस पण मोठा केलेला आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत. आता पाणी असं वर आलेलं आहे. आता ह्याला घोटून घ्यायचं आहे, असं गरगटून घ्यायचं आहे. ह्याला आता असं घोटून घेतलेलं आहे गरगटून. आता ह्याला अजून एक 5 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. मला पाणी लागलेलंच नाही आहे ते. आता ह्याला 5 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. तर ह्यामध्ये आता तीळ आणि तुम्हाला काय जिरं ओवा काय घालायचं असेल तर आता घालायचं आहे ह्यामध्ये, कारण का तीळ जास्त भिजले जातात म्हणून पाण्यात नाही घालायचे, नंतर घालायचे. आणि आता जिरं पण घालायचं आणि आता गरगटून घ्यायचं. तर नाचणीचा फायदा, नाचणीचा हाडांसाठी खूप चांगला फायदा होतो. नाचणीमध्ये असणारे कॅल्शियमचे प्रमाण हाडांना अधिक मजबूत देते. नाचणीमध्ये तांदळाच्या तुलनेत 30 पट जास्त कॅल्शियम असते, त्यामुळे हाडांना आवश्यक असणारे कॅल्शियम नाचणीतून सहजपणे उपलब्ध होते. उन्हाळ्यामध्ये तर नाचणीचे फायदे भरपूर भेटतात आपल्याला, त्यामुळे नाचणी खाल्लेली चांगली असते. आता ह्याला 1 चमचाभर तेल घालायचं, एकच चमचा, छोटा चमचा, त्यामुळे त्याला चकाकी येते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ काढून घ्यायचं आहे परातीत. नाचणीचं थोडं चिकटच असते. अजून पीठ हे थोडं गरमच आहे. अजून एक 5 मिनिटांनी मग तेलाचा हात लावून थोडंसं पीठ मळून घ्यायचं याला आणि हुंड करून ठेवायचं उकडायला. उकड चांगली झाली आहे त्यामुळे गुटळ्या झालेल्या नाहीत कुठे बी. छान असं झालेलं आहे पीठ, मऊ लुसलुशीत आपल्याला पाहिजे तसं. आता थोडंसं गार झालेलं आहे, ह्याला आता तेलाचा हात लावायचा आहे आणि पीठ असं मळून घ्यायचं आहे गोळा करून. थोडंसं गार झालेलं आहे तर थोडं थोडं घेऊन आता पीठ मळायचं आहे.
तेलाचा हात लावून आता असंच मळून घ्यायचं आहे आणि आता उकडायला ठेवायचं. जेवढं पीठ चांगलं मळेल तेवढे चांगले होते. आता असंच मळून घेणार आहे ते पण. पीठ आता छान असं मळून घेतलेलं आहे. आता ह्याला तेलाचा हात लावून आता असं उंड करून घ्यायचं गोळ. त्याला असं होल पाडायचं म्हणजे त्यात वाफ आतपर्यंत शिरते, अशी उकडलं जाते पीठ चांगलं. थोडी मेहनत लागते पण खायला छान लागतात आणि पौष्टिक पण आहे. आता असं गोळ करून ठेवलेलं आहे. माझं आता किलोचं पीठ असल्यामुळे ह्याच्यात मावत नाही, मी 2 बॅचमध्ये करणार आहे. तर हे आता ठेवले असं. आता ह्याला उकडून घ्यायचं एक 15 मिनटं. ह्यातून वाफ बाहेर आली की मग समजायचं की उकडलेत. आता राहिलेले मी असंच करून घेणार आहे. ह्याला आता 15 मिनिटासाठी वाफवून घेतलेलं आहे. आता पीठ असं छान शिजलेलं आहे, 15 मिनटं वाफवलेलं आहे. ह्याला आता पुन्हा मळून घ्यायचं आहे. आता परातीत घ्यायचं आहे असं टाकून आणि थोडं गार झाल्यानंतर मळायचं आहे. आता राहिलेले पण मी उकडायला ठेवणार आहे. आता पहिले तांब्याला तेल लावायचं आणि तांब्यानंच असं थोडं गार करून घ्यायचं आहे, मळून मळून असं तांब्यानंच मळून घ्यायचं आहे. पहिलं फोडून घ्यायचं आहे गाठी. आता गरम आहे, हाताला चटका बसतोय, कटच होतंय ते. थोडा थोडा गोळा घेऊन असं मळून घ्यायचं आहे चांगलं. आता तुम्हाला पाहिजे त्या आकाराचा गोळा घेऊन कॅरी बॅग अशी ठेवायची आहे, खाली आणि वर अशी, आणि प्लेटनं असं दाबायचं आहे वरनं. मला जर जाड वाटत असली तर असं हातानं पसरून घ्यायचं आहे, गोल गोल असं फिरवायचं आहे. अशी अशी छान झालेली आहे. आता अशाच करून घ्यायच्या सर्व.
आता पापड असं सुकलेलं आहे, छान असं झालेलं आहे, लाल असं. 2 दिवस उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये 2 दिवस वाळवलेले आहे. तर आता मी हे तुम्हाला तळून दाखवणार आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे, तेल गरम झालं का बघूया. दुप्पट असे फुलणारे पापड असे छान झालेत बघा. एवढा छोटा होता पण असं किती छान झाला बघा, कुरकुरीत असं छान. तेल न पिणार असा, कमी तेलकट असा असा नाचणीचा कुरकुरीत असा पापड कसा छान झालेला आहे. छोटे छोटे केलेत पण तळून असा मोठा झालेला आहे, डबल ट्रिपल झालेला आहे, 3 पट. किती छान असं झालेले आहेत पापड, कुरकुरीत असे छान झालेले आहेत. छोटं छोटंच आहेत केलेलं पण असं मोठं मोठं झालेलं आहे फुलून. छान असं कुरकुरीत नाचणीचं पापड तयार आहे. तेलकट तरी अजिबात नाही, पण कुरकुरीत किती छान झालेला आहे आणि घट पण झालेला नाही, असा खुसखुशी झालेला आहे. छान असं झालेले आहेत कुरकुरीत पापड. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.